नमस्कार सगळ्यांना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ताईंनो, आजचा जो व्हिडिओ तुमच्यासाठी येत आहे तो एक वर्षापूर्वीचा आहे. तर तुम्ही म्हणाल की एवढा जुना व्हिडिओ का तू आमच्यासोबत शेअर करत आहे? तर काही गोष्टी अशा असतात की त्यामध्ये खूप बदल होतात पटापट. तसंच काही माझ्यासोबत झालं की जे आपलं garden आहे ते खूप छान पहिले सुटसुटीत आणि मोकळं होतं, म्हणजे अजिबात तिथे घनदाटपणा नव्हता. पण आता झाडं इतके वाढलेले आहे, खूप कचकच आपल्या garden मध्ये झालेली आहे. पण झाडं असल्याशिवाय देखील छान वाटत नाही आपल्याला. जर निसर्ग आवडत असेल तर झाडांची अडचण जरी झाली ती सहन करायची तयारी देखील आपली असलीच पाहिजे. तर एक वर्षापूर्वी जेव्हा kitchen ट्रॉली बनवल्या त्यावेळेस जे kitchen मधील क्रॉकरी युनिट आहे ते मी असं काही थोडंसं साधारण जे काही वस्तू आपल्याकडे घरात असतात त्यानेच डेकोरेट केलेलं होतं. त्यानंतर मी बरेचसे यामध्ये बदल केलेले आहे, कंटेनर वगैरे छान असे काही ऑनलाईन काही ऑफलाईन ऑर्डर केलेले आहेत. तर आता जो लुक आहे तो खूप चेंज झालेला आहे, तो देखील तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर तुम्ही बघू शकता garden आपलं किती सुटसुटीत आणि मोकळं होतं एक वर्षापूर्वी. आता आपण गार्ड झाडं जी आहेत ती पण वाढलेली आहेत, त्याचबरोबर काही चेंजेस देखील केलेले आहे garden मध्ये. त्यामुळे थोडंसं जरा जे आहे ते कचकच वाटल्यासारखं होतं. पण आता जे मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत आहे तो एक वर्षापूर्वीचा असल्यामुळे खूप सुटसुटीत दिसत आहे. मला स्वतःलाच असं खूप छान वाटत आहे. पण एवढे झाडं छोटे करायचे म्हटले की एवढे वाढलेले झाडं कट करायची इच्छा होणार नाही. आणि एक झाड वाढवण्यासाठी आणि लावण्यासाठी किती मेहनत लागते हे मी सांगायची गरज नाही आहे तुम्हाला वेगळं. खूप मेहनत लागते झाडांची वाढ करण्यासाठी, त्याला मोठं करण्यासाठी. त्यामुळे जसं आहे तसं आहे, आपण तसं ठेवणार. पण एक वर्षापूर्वीचं जे garden चं सुटसुटीत लुक आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खिडकीतून एक वर्षापूर्वी छान असे आपले गुलाबाचे झाडं फुलं भरपूर दिसायचे आणि आता देखील काहीसं असंच वातावरण असतं आपल्या garden मध्ये, यापेक्षाही छान म्हणायला हरकत नाही. पण जुन्या काही गोष्टी आपल्याला समोर आल्या की त्या हव्या हव्याशा वाटतात, त्याच्यात झालेले बदल असं वाटतं की नको होते, तेच छान होतं. हे प्रत्येकालाच प्रत्येक गोष्टीमध्ये आयुष्यात वाटत असतं, जसं की तुम्हाला देखील वाटत असेल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशा पद्धतीचं कंटेंट तुम्हाला बघायला आवडेल, कोणत्या पद्धतीचं ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमचे लाईक आणि कमेंट मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. तर चला मग पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. नमस्कार.